श्रीपाद राजम शरण प्रपद हा दिव्य मंत्र तर आहेच पण श्री गुरु श्रीपाद राज यांच्या श्री गुरु भक्त शंकर भट यांच्या चरित्र आख्यान या, या दिव्य मंत्राची ओळख झाली श्रीपाद राजम शरणम प्रपद हा दिव्य मंत्र फक्त अडचणीतून किंवा संकट काळातून तारून नेतो हा विश्वास असला तरी हा परम मंत्र आपल्या जीवनाचा आधार आहे भुतान मदे सकल सृष्टीमधील प्रत्येक पंचभूतांमध्ये यांचे स्पंदन रूपी स्मरण होत असलेच पाहिजे कलियुगातील तारणहार व सद्विवेक बुद्धिदायक असे श्रीपाद वल्लभ आज गुप्त रूपाने आपले नियोजित कार्य सकल सद्गुरूंच्या योगे आपल्या परमात्म स्वरूप गुरुतत्वामध्ये करीत आहे श्री गुरूंचे सर्व श्रुत असे ओम द्राम दत्तात्रेयाय दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्रीपाद राजम शरण प्रपद्ये हे तीन मंत्र आहेत प्रत्येक मंत्राचे सामर्थ्य वेगळे आहे व आपल्या भक्ती अवस्थेमधल्या रूपाचे दर्शन या मंत्र होत असते आजचे तिन्ही श्री दत्तावतार श्री गुरु श्रीपाद श्री वल्लभ श्री, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि श्री स्वामी समर्थ यांच्या सर्वांचा आवडीचा नाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा आहे ओम राम दत्तात्रेय हा श्री गुरूंचा बीज मंत्र आहे जसे चांगल्या फळांसाठी बीज उत्तम असावे लागते तसे आपल्या देहांमधून षड्रिपूंचा रास झाल्यावरच या मंत्रांची दिव्य अनुभूती येईल श्रीपाद राजम प्रपद्ये या मंत्राचे सामर्थ्य आपल्या या जन्मामधल्या देहापुरते मर्यादित तर नाहीच नाही प्रत्येक आत्म्यास श्री गुरुंच्या कुंडलिनी शक्ती जी चैतन्य शक्ती आहे तिची जाणीव होईल तिचा विकास हा गुरूंच्याच कृपाशक्ती मधून होत राहील दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगम्बरा दिगम्बरा श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा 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 श्रीपादवल्लभ दिगम्बरा